हा सध्या जिरायत आणि अल्पभूधारक शेतकरी. त्याच्या घरात 3 पोरी आणि 2 पोरं. पोराची वाट बघत एका पाठीवर लगातार 3 पोरी झाल्या. त्याच्या खरडा बिरडाच्या शेताला जर पावसाने 8-4 दिवस लांबण दिली तर औषध पेलेल्या आईबापाचे लेकरं कसे सुकल्यावाने दिसतात तसे त्याचे पीक सुकल्यावाने दिसायचे. त्याच्या आयुष्यात असं एक बी साल गेलं नाही की पावसाने ताण दिला नाही आणि त्यामुळे सदाला कधी पोटाला पोटभर मिळण्याचा प्रश्नच आला नाही. घरादाराची आबाळ कमी करण्यासाठी सदा इळानिमाळ कष्ट उपसायचा. त्याच्याशिवाय त्याच्या हातात दुसरं काहीच नव्हतं. आणि अशातच बापाच्या अर्ध्या अंगावरून वारं गेलं. सोमवारी शराटा घेऊन रानात गेल्यावर नदीचे खेकडे पकडून खाल्ले आणि याचंच निमित्त झालं असं देवरसाचं सांगणं होतं. त्या गावात देवरसाची भलतीच चलती होती. देवानं एवढ्यावरच थांबावं म्हणून देवरसाच्या सल्ल्याने भंडारा घातला. पुढे सदाच्या म्हातारीच्या हातात सडी सडल्याचं निमित्त झालं आणि कोपरापर्यंत हात सडत गेला. उपाय म्हणून देवीच्या मढ्यावर 25 किलोचं बोकड घातलं, पण गुण काय आला नाही. अशीच अब्दून अब्दून यातच 10 वर्षापूर्वी म्हातारी बी गेली आणि गावात चर्चा झाली, सदाच्या घरावर देव कोपलाय. सदावर कायमच देणं पाणी असायचं म्हणून पहाटपासून कडुसा पडूस तर सदा 5-10 मिनिटं निवांत बसलेला गावात कुणीच पाहिला नाही. शेत जिरायतीच होतं, पण कधी घरातल्या माणसाला उपाशी राहू देत नव्हतं. कष्टाने सदा पार खंगून गेलेल्या माणसासारखा दिसायचा. किती बी कष्ट उपसले तरी परिस्थिती सुधरत नव्हती. त्याचं घर चालायचं ते दूध दुभत्याच्या जीवावर. त्याच्या दावणीला कायम 2 बैल, 2 म्हसरं आणि एक गाय असायची. घराच्या कुडाला चिटकूनच एक छोटंसं वाडगं होतं, त्यात 7-8 शेळ्या कायम असायच्या. कमी जास्तीला सणवाराला लेकरा बाळाच्या हातातोंडाची भेट व्हावी म्हणून सदा घरची शेती वढून शेजाऱ्या पाजाऱ्याची ठोक्याने म्हणा बटईने म्हणा शेत करायचा. श्रावणात गवत लपलप करायचं. ताजी भोग झालेल्या बैलाने पोट भरताच डरकाळी फोडल्यावर सदाला भारी वाटायचं. शुक्राचे चांदणे उगवताच सदा बैल सोडून कुरणात जाई. गवतातलं दैवाराचं पाणी फाटक्या पोटातून आती त्याने त्याचे पाय बधीर होऊन जायचे. पोळ्याच्या सणाला आपलेच बैल भारी दिसावेत यासाठी सदा हे सगळं सहन करायचा. एक वेळ लेकरांकडे दुर्लक्ष होईल, पण बैलाच्या बाबतीत त्याची अजिबात हायगाई नव्हती. मागं 2-1 आठवड्यापूर्वी बैलाला पेंड नव्हती तर सदा यामुळे फक्त एकाच टायमाला जेवला होता. सदाच्या घरात दिवाळीपेक्षा जास्त आनंद पोळ्याला असायचा, पण त्यासाठी सदा वाटेल ते करायचा.
गेले 8 दिवस तो पळसमुळं काढत होता, बडत होता, पण हे करताना एक मोगरीचा फटका त्याच्या डाव्या हाताच्या अंगठ्यावर बसला. रक्त भळभळ, पण सदाला ना त्याची पर्वा होती ना जीवाची काळजी. त्याने तसंच चवर वाळू घातलं, त्या जखमेत पू झाला. ते सारखं सतत ठसठस करायचं, पण सदाने कधी ते चेहऱ्यावर दिसूच दिलं नाही. काढलेलं चवर त्याने बाजारात नेलं, कमी जास्त करून विकलं. त्या पैशात त्याने बाजारहाट केला नाही. तसं करणं पाप समजायचा तो. आलेल्या पैशातून फक्त सर्जा राजाला घुगरे, मणी, माळा, शिंगाला शेंब्या, झुली, हिंगळ असं सगळं आणलं आणि रात्री खांदेमळणी झाली. पोळ्याचा दिवस उजाडायचा होता. रात्रभर तो कुस बदलत होता. पहाटेच सदा उठला, गोठ्यात गेला, बैलाची दावण बदलली, वल्या गवताचा भारा दावणी सोडला, बैलाच्या पाठीवरून हात फिरवला, वसन गोंजारली, व्यसन धरली, बैलाच्या डोक्याला डोकं लावून लाडीक केलं. मग बैलानेही जिभेने तोंड चाटले आणि 8 दिवस आलेला सीन कुठल्या कुठे निघून गेला. वस्तीवर आता दिवे लागत होते. घोंगरा चंगळ्याचा आवाज येऊ लागला होता. लोक गोठ्याकडे जात होती, पाहत फटकत होती, हळूहळू उजाडत होतं. बायकोनं चुलीवर कन्या शिजून आठरल्या. सदा घरी आला, कन्या पाटीत काढल्या, बाटलीत तेल घेतलं. लेकरं हिंगाळाची बाटली आणि काऊ घेऊन गोठ्याकडे निघाले. सदाची मालकीनही पहाटेच उठली, डोक्यावर पाण्याचा हंडा घेतला. एकामागे एक सगळे गोठ्यावर आले. बैलाला तेल कन्या केलं आणि तिथंच त्यांनी कन्या खात सगळ्याची पंगत बसली. गुळ कन्या खाऊन झाल्यावर बैलाच्या शिंगाला हिंगूळ लावायला आणि लेकरांनी गोठ्यात काऊने आकडे काढायला चालू केलं. बारका बैलाची घंटी गळ्यात घालून वाडूळ खेळत होतं, तर मोठं बापाला मदत करत होतं. बघता बघता नेहरीचा वक्त होऊन गेला. चावडीत घोंगड्या पडल्या. चौराचे गोंडे स्वतःच्या म्होरक्या तयार करायला सुरुवात झाली. एकमेकांना कुंकू लावले. तुका सकाळपासूनच सूत वळीत होता, तर मचुनाना नातवाला खेळायला चाबूक इनीत होता, तर संपतबुवा इखानाला बांधायला गोंडे तयार करत होता. गावात पोळ्याचं वातावरण जबराट होतं. तेवढ्यात गाडी रस्त्याने मोटरसायकलवर 2 जण येताना दिसले. कोण असतील बुवा म्हणून चावडीतले सगळे लोक गाडी रस्त्याकडे पाहू लागले. गाडी जवळ आली. गाडीवर शेजारच्या गावातला बबुरांना सावकार होता. सावकाराने आजवर अनेकांचं शेत आणि शेळ्या वडल्या, वाटेल तसं वागलेला, पण आज सणावाराचं कुणाकडे आला काही कळत नव्हतं. गाडी चावडीसमोर आली पण थांबली नाही. आली तशी सदाच्या गोठ्यावर गेली. सदाकडे त्यांचे पैसे होते. सदा गोठ्यात बैलाला शिंब्या घालत होता. मालकीन म्हुरकीला गोंडा बांधत होती. लेकरं आजूबाजूला खेळत होती. सावकार आला तसा बैलाच्या कासऱ्याला बिलगला. सदाला तर थरथरी सुटली.
तेवढ्यात बायको पुढे झाली. सावकार, अहो दया करा, आज पोळा आहे, आज बैल सोडू नका, पदर पसरते म्हणून रडू लागली. सावकार चक्रवाढ व्याजाचा हिशोब सांगू लागला. व्याज तर फिरवायचे ना म्हणून आईमाई काढू लागला. त्याला प्रत्युत्तर देणार कसं? सदाकडून पैसे फिरलेच नव्हते. सदाला डोळ्यापुढे अंधार दिसू लागला. लेकरूच लांडग्याच्या तावडीत सापडावा तसा त्याचा जीव कासावीस होत होता. तो खाली बसला. सदाची परिस्थिती पाहून सदा उद्या जीवाचे काही बरं वाईट करेल हे मालकिनीच्या लक्षात आलं. तिने एक बार बैलाकडे पाहिलं, एक वेळ नवऱ्याकडे पाहिलं आणि मंगळसूत्राला हात घातला. तोडणार इतक्यात सावकाराला पाना फुटला. अरे तायडे, मी आजवर शेत, बैल, शेळ्या असं सगळं ओढलं, पण बैलासाठी मंगळसूत्र देणारी आज तू पहिलीच पाहिलीस. आज जातो पण पैशाची तयारी ठेवा असं म्हणून सावकार माघारी फिरला. सदा बैलाच्या गळ्यात पडून धाय मोकलून रडत होता. पोरं किलकिल्या डोळ्याने बघत होती. मालकीण तोंडात पदराचा बोळा धरून आतल्या आत आवाज दाबत म्हणत होती, इठ्ठला चांगली बुद्धी दिली रे सावकाराला, असं म्हणत ती आभार मानू लागली. आणि तेवढ्यात चावडीवरच्या भोंग्यातून आवाज आला, यंदाचे मानकरी सदाअण्णा यांनी आपले बैल घेऊन चावडीवर यावे, मिरवणुकीचा वकील झालाय, लवकर यावे, चला चला चला.